सांगितले. कसे असतात महात्मे? कामक्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, आम्ही
झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई, गोसाई, आम्ही झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई,
आम्ही झालो आम्ही झालो गोसावी,
आम्ही झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई, झालो गोसाई, झालो गोसाई, आम्ही झालो गोसाई, झालो गोसाई, आम्ही
काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही आणि इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. गोसाव्यांना घरदार काही नसतं, गोसाव्यांचं एकच असतं, चालता बोलता समाधी असते. आणि तेच मात्र माझे श्री संत कोंडीबाबा होते. चालता बोलता समाधी कशी असते माहिती का? संन्याशी कोणाला म्हणावं? संन्याशाची व्याख्या आली अण्णा याच्यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगते? मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर. मग समाधी चालता बोलता समाधी बोधिनी जाऊशी, चालता बोलता समाधी लागते. पण ते संत कसे होते? ते अंतरंगाने परमार्थ करत होते आणि बाह्यरंगाने प्रपंच. म्हणजे बाह्यरंगाने तर तुमच्या माझ्यासारखे दिसते.
संत नवती जगा साचा सारिके, संत नवती जगा साचा सारिके,
वा, असे गायक वादक असतील ना, मला तर वाटतं सकाळी काकड आरती करूनच आपण जाऊया, चालेल ना? तुकोबारायासारखी अवस्था व्हायची नाही का? जगद्गुरु तुकोबाराय कीर्तन करायचे, ब्रह्मरंध्रे लागले टाळी कोण द्या ते सांभाळी. जगद्गुरु तुकोबारायचं कीर्तन रंगला, सगळे उठून गेले, एक जण आमच्या अण्णासारखा बसलेला होता, बाबाजींसारखा. आता बसलेले होते. आता जगद्गुरु तुकोबाराय उडी मारायचे ते होंगडी वाढायचे. मला सांगा कशासाठी बसले होते? विठ्ठल.
मग खऱ्या अर्थानं चांगला जर विचार केला, संत नव्हती जगा माणसाच्या सारिके, समुद्र नदी नवे पैगा, पाषाण म्हणू नये लिंगा, संत नव्हती जगा माणसाच्या सारिके. तुमच्या माझ्यासारखे दिसायला होते, असायला नव्हते. मग तुमच्या माझ्यासारखे राजहंस आणि बगळा दिसायला सारखं आहे, दिसायला सारखं आहे, पण राजहंस दूधच पितो, दुधातलं पाणी पित नाही. कश काय? दोन्ही दिसती सारखे
दोन्ही दिसत सारखे वर जाणे तो पारखे. दोन्ही दिसत सारखे वर जाणे तो पारखे. दोन्ही दिसत सारखे वर जाणे तो पारखे. दोन्ही दिसत सारखे वर पारखे. दोन्ही दिसत सारखे वर जाणे तो पारखे.